मित्र हो, रविवारी नागपूरमध्ये राजभवनात मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. 39 मंत्र्यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. हे सगळं आपण पाहिलं असेल, पण आज ज्या वेळेला विधिमंडळाचा पहिला दिवस आहे त्यावेळेला मोठ्या नेत्यांबद्दलची नाराजी आणि ज्यांना वगळलेलं आहे त्यांना का वगळलेलं आहे हेच काहींना कळेनासं झालंय. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना पहिला दिवस हा राजी आणि नाराजीचा आहे. भुजबळ तडक नागपूरहून निघून नाशिकला गेल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांच्या फार्मवर म्हणजे भुजबळ फार्मवर ज्या बैठका चाललेल्या आहेत, एकूणच काय झालंय की या मंत्रिमंडळाचा विस्तार तर केला गेला किंवा मंत्रिमंडळाच्या शपथा काही आमदारांना दिल्या गेल्या आणि त्यानंतर तिन्ही पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल कमालीची नाराजी आहे. आणि त्यामुळे हे जे अधिवेशन आहे, नागपूरचं अधिवेशन, हे नेहमीच पक्ष फुटण्यासाठी, पक्षाच्या नाराजीसाठी ओळखलं जातं. 90च्या दशकामध्ये शिवसेना इथे सगळ्यात पहिल्यांदा फुटली. आता नागपूरमध्ये असं काही होऊ शकतंय का? आणि या तिन्ही मोठ्या नेत्यांची या सगळ्या राजी नाराजीकडे बघण्याची नेमकी दृष्टी काय आहे हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, रविवारी जो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, काही आमदारांना शपथ देण्यात आली आणि राजभवनामध्ये नागपूरला हा झालेला 33 वर्षानंतरचा शपथविधीचा सोहळा आहे. गेले अनेक दिवस मंत्रिमंडळात कोण असणार, कोणाला मंत्रिपदाचा टिळा लागणार अशा अनेक चर्चा माध्यमांमधून आपल्यापर्यंत पोहोचत होत्या. नेत्यांमध्ये पण सेटिंग, लॉबिंग, मीटिंग असं सगळं सुरू होतं आणि शेवटी रविवारी तो दिवस उजाडला. जर आपण पाहिलं तर या 39 मंत्रिमंडळाचं म्हणजे 39 जणांच्या मंत्रिमंडळाचं जर आपण पक्षनिहाय जर आपण त्याची एक तुलना केली तर भाजपला एकूण 19 मंत्री मिळालेले आहेत. त्या खालोखाल शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला जी काही मंत्रिपदं आलेली आहेत ती 11 मंत्रिपदं आलेली आहेत आणि राष्ट्रवादीला 9 मंत्रिपदं वाट्याला आलेली आहेत. आता भाजपमध्ये जे 19 मंत्री आहेत त्याचं वाटप कसं आहे तर त्याचं वाटप 16 कॅबिनेट मंत्री आहेत आणि 3 राज्यमंत्री आहेत. शिवसेनेमध्ये कसं आहे, जर 9 कॅबिनेट आहेत आणि 2 राज्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीमध्ये 8 कॅबिनेट आहेत आणि 1 राज्यमंत्री आहे.
आता जे राज्यमंत्री आहेत तिथे ते कोण आहेत, तर ते आहेत इंद्रनील नाईक, सुधाकरराव नाईकांचे नातू आणि मनोहर नाईक यांचे ते चिरंजीव आहेत. काँग्रेस नेते होते मनोहर नाईक आणि त्यांचे ते चिरंजीव आहेत इंद्रनील नाईक. तर त्यांना राष्ट्रवादीने राज्यमंत्री केलेलं आहे. पण त्याच वेळेला राष्ट्रवादीकडून 4 मोठ्या नेत्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि हे ज्या 4 मोठ्या नेत्यांना वगळण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे अजित पवार हे काहीसे खलनायक ठरतात की काय असं वाटण्या इतकी परिस्थिती राष्ट्रवादीमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि ती कोणामुळे, तर ती भुजबळांमुळे. कारण भुजबळांना यातून वगळलेलं आहे. भुजबळांनी ओबीसी आणि मराठा वादामध्ये जी काही ओबीसी नेत्यांचा किंवा ओबीसी कार्यकर्त्यांसाठी आणि ओबीसी समाजासाठी उडी घेतली होती ती त्यांच्या अंगलट आल्याचं भुजबळ सांगतायत. खरं तर प्रत्यक्षात कशामुळे त्यांना वगळलं हे स्वतः अजितदादा सांगू शकतील किंवा देवेंद्र फडणवीस सांगू शकतील, पण त्यांनी अजून काही यावर भाष्य केलेलं नाही. दिलीप वळसे पाटील यांना वगळण्यात आलेलं आहे, धर्मराव बाबा आत्राम यांना वगळण्यात आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे संजय बनसोडे यांना देखील वगळण्यात आलेलं आहे. संजय बनसोडे हे मागच्या वेळेला क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री होते, त्यांना वगळण्यात आलेलं आहे. अर्थात त्यांचा यावेळचा विजय सुद्धा काहीसा कठीण वाटत होता, पण ते कसे बसे जिंकलेले आहेत. आता या झाल्या राष्ट्रवादीच्या गोष्टी. शिवसेनेकडे मात्र जे काही घडलेलं आहे बघा, शिवसेनेमध्ये अनेक असे आमदार आणि अनेक असे नेते आहेत की जे आजही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व जाहीररित्या मानत असले तरी त्यांना एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तितका आदर नाही किंवा तितकं त्यांचं मोठेपण हे अजूनही अनेकांच्या गळी उतरलेलं नाही. यापैकी एक नेते कोण आहेत, तर ते आहेत पुरंदर हवेलीचे आमदार vijay shivtare. vijay shivtare हे वादग्रस्त आहेत, अजितदादांबरोबरचा त्यांचा पंगा आहे आणि आज तर त्यांनी ज्या पद्धतीचा आकांड तांडव नागपूरमध्ये केलेला आहे तो पाहिल्यानंतर बाळासाहेब ठाकरे नावाचा नेता किती मोठा होता आणि किती महानेता म्हणून त्या नेत्याने या सगळ्यांना एकाच ठिकाणी बांधून ठेवलं होतं, एकाच ठिकाणी सांभाळून ठेवलं होतं, हे बघितल्यानंतर आजही बाळासाहेबांचं कर्तृत्व किती मोठं होतं हे लक्षात येतंय. कारण आज ठाकरेंच्या सेनेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाबद्दल बोटं मोडणारे आपल्याला अनेक दिसतात. तीच गोष्ट एकनाथ शिंदेच्या बाबतीत. एकनाथ शिंदेच्या बद्दल आज विजय शिवतारेंनी केलेला जो आकांड तांडव आहे याच्यावर जर एकनाथ शिंदे यांनी काही कारवाई केली नाही तर नजीकच्या काळात त्यांना आपला पक्ष चालवणं किती कठीण होऊन जाईल याचं उत्तर हे एकनाथ शिंदेंना स्वतःलाच शोधावं लागणार आहे. ते असं म्हणाले की vijay shivtare हे मागच्या वेळेला राज्यमंत्री होते, अजितदादांशी त्यांचा असलेला पंगा आणि त्याच वेळेला म्हणजे या निवडणुकीमध्ये त्यांना सर्वाधिक आव्हान दिलं होतं ते निवृत्त IAS अधिकारी असलेल्या संभाजी झेंडे यांनी आणि त्याचबरोबर त्यांच्या दुसऱ्या प्रतिस्पर्ध्यांनी. तर या सगळ्या गोष्टींवर मात करत vijay shivtare हे जरी निवडून आले असले तरी त्यांनी एकनाथ शिंदे यांना ज्या पद्धतीत गृहीत धरायला सुरुवात केलेली आहे त्यामुळे लवकरच त्यांचा तानाजी सावंत होईल इतकं मात्र आपण सांगू शकतो. आता शिवसेनेनं कोणाकोणाला वगळलंय? शिवसेनेने तानाजी सावंत यांना वगळलेलं आहे, जे आरोग्यमंत्री होते, त्याचप्रमाणे अब्दुल सत्तार जे मराठवाड्याचे आहेत आणि दीपक केसरकर जे शालेय शिक्षण मंत्री होते त्यांना बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. आता हे तिघही ज्येष्ठ होते, पण त्यांना बाहेर करणं हे आता शिंदेंसाठी भाजपच्या आग्रहामुळे किंवा भाजपच्या हट्टामुळे हे त्यांच्यासाठी अनिवार्य होऊन गेलं आणि त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये जे काही लोक निवडून आले आहेत त्यामध्ये या संपूर्ण मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीसांनी जुन्यांचा आणि नव्यांचा मेळ घातलेला आहे. आता एका बाजूला जसं vijay shivtare आदळआपट करत होते तसंच दुसऱ्या बाजूला अर्थात तितकी काही ती भडक आदळआपट नव्हती, पण सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर काहीशा शुगर कोटेड शब्दांमध्ये किंवा रेशमी शब्दांमध्ये अगदी टीका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपण भाजपचा विचार केला तर भाजपने कोणाकोणाला बाहेर काढलंय? भाजपने सुधीर मुनगंटीवार यांना बाहेर काढलेलं आहे, रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपदी संधी मिळालेली नाहीये, त्याचप्रमाणे विजयकुमार गावित यांना संधी मिळालेली नाहीये आणि चौथं जे नाव आहे सुरेश खाडे त्यांना देखील संधी मिळालेली नाहीये. अर्थात सुरेश खाडे हे पूर्णपणे निष्प्रभ ठरले होते, विजयकुमार गावित हे निष्प्रभ ठरले होते, रवींद्र चव्हाण हे शिवछत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर त्यांचं मंत्रालय हे काहीसं वादग्रस्त ठरलं होतं आणि सुधीर मुनगंटीवार यांना जे मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाहीये त्यामुळे त्यांनी देखील देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाने बोटं मोडलेत. ते म्हणाले मला फोन आला होता पण मला आलेल्या फोनवर मी मंत्रिमंडळात असेल, माझं नाव पाठवलेलं आहे असं सांगण्यात आलं होतं, पण मला का वगळलं हेच मला कळलेलं नाहीये. मग ज्या वेळेला हे कळण्याची प्रक्रिया जी आहे ती ज्यांनी माझं नाव वगळलं त्यांनाच ती करावी लागेल, पण मला असं वाटतं की मला ज्या पद्धतीची संधी मिळायला हवी होती ती मिळालेली नाहीये. अर्थात सुधीर मुनगंटीवार हे लोकसभेला पराभूत झाले होते आणि त्यानंतर त्यांना आत्ता विधानसभेसाठी संधी देण्यात आली होती. त्यांचा जो पराभव होता लोकसभेमध्ये झालेला हा काहीसा भाजपच्या जिव्हारी लागलेला होता, कदाचित तेही कारण असू शकेल. पण या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर एकूणच शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या सगळीकडे म्हणजे बघा देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंवर सुधीर मुनगंटीवारांनी तोंडचूक घेतलेलं आहे. chhagan bhujbal तर सरळ निघूनच गेलेले आहेत. ते म्हणाले की अजित पवारांशी चर्चा करण्यात काही अर्थच नाहीये. तर तिसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका करत vijay shivtare यांनी देखील आदळआपट केलेली आहे. आता इथे काय झालंय की ज्या पद्धतीची संख्याबळ आणि ज्या पद्धतीची विजयश्री ही महायुतीला मिळालेली आहे त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतंय की मी मंत्री व्हायला हवं होतो. शिवसेनेने 6 नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि ही संधी देत असताना जर आपण पाहिलं तर त्या तिकडेही त्यांनी जुना नवा असा मेळ नीट जुळवून आणलेला आहे. अर्जुन खोतकरांसारखा अत्यंत जवळचे संबंध असलेला एकनाथ शिंदेबरोबरचा नेता हा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळवू शकलेला नाहीये. त्यामुळे हे जे संपूर्ण मंत्रिमंडळ आहे ही या मोठ्या नेत्यांसाठी एक डोकेदुखी ठरलेली आहे. आता नागपूरमध्ये काय होतं, नागपूरचं अधिवेशन हे जितकं अधिवेशन असतं तितकंच पत्रकार किंवा राज्य सरकारचे कर्मचारी, नेते, आमदार या सगळ्यांसाठी एक वेगळा सहलीचा मूड सारखं हे अधिवेशन असतं. याच अधिवेशनामध्ये 90च्या दशकामध्ये शिवसेनेमध्ये खूप मोठी फूट पडली होती. chhagan bhujbal यांनी ती फूट पाडली होती आणि त्यावेळेला नागपूरमध्येच या मंत्र्यांचा शपथविधी सुद्धा पार पडला होता. आता तुम्ही म्हणाल हे जे नाराज मंत्री आहेत ते वेगळं काही करतील, तर ते वेगळं काही करण्यासारखी त्यांची परिस्थिती नाही. आता याच्यातले जे 2 मंत्री आहेत, एक chhagan bhujbal आणि सुधीर मुनगंटीवार, यांनी आपल्या संघटनात्मक पातळींवर पण काम केलेलं आहे. chhagan bhujbal हे स्वतः प्रदेशाध्यक्ष होते, सुधीर मुनगंटीवार हे नितीन गडकरींचे अत्यंत जवळचे समजले जातात आणि त्यांनी देखील भाजप पक्ष बांधण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. पण vijay shivtare हे या तिन्ही नेत्यांमधले सर्वात उथळ, त्याचप्रमाणे प्रसिद्धीसाठी वाटेल ते वक्तव्य करणारी आणि आपल्या क्षमतेपेक्षा अधिक क्षमता असलेल्या नेत्यांना अंगावर घेणारे असे ते नेते आहेत. ते अभ्यासू आहेत का? तर आहेत, पण जितका अभ्यास आहे त्याच्यापेक्षा ते जास्त बोलत असतात. ही त्यांच्या नेतृत्वाची डोकेदुखी आहे आणि त्यामुळे आत्ता कोणत्याच नेत्याला आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या समोर दादागिरी करण्याचे किंवा डोळे वटारून दाखवण्याचे किंवा त्यांना दमात घेण्याची परिस्थिती नाही. देवेंद्र फडणवीस तर हे मुळीच सहन करणार नाहीत आणि देवेंद्र फडणवीस सहन का करणार नाहीत, तर इतकी मिळालेली जी काही संख्याबळाची त्यांची विजयश्री आहे तीच इतकी बलदंड आहे की त्याच्या खाली हे जे काही नाराज महाराज आहेत ते दबले जातील. दुसरीकडे जर आपण अजित पवारांचा विचार केला तर अजित पवारांवर chhagan bhujbal हे या आधीही टीका करत आलेले आहेत, पण आत्ता अजित पवारांवरही फारशी टीका करून काही फरक पडणार नाहीये. तिसरे नेते आहेत ते आहेत एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदेंना येणाऱ्या मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका या निवडणुकांवर आपला पूर्ण प्रभाव ठेवून पक्षाला जर मुसंडी मारून द्यायची असेल तर विजय शिवतारेंसारखे जे काही नेते आहेत किंवा तानाजी सावंतांसारखे जे नेते आहेत या नेत्यांना त्यांची त्यांची पक्षातली आचारसंहिता समजावून सांगावी लागेल आणि गेल्या 2.5 वर्षाच्या काळात किंवा त्या आधीच्या काळात एकनाथ शिंदे यांना ती आचारसंहिता समजावून सांगता आलेली नाहीये एनकेन कारणाने, आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टींवर आता जर काम झालं नाही तर या तीन पक्षांमधला सगळ्यात मोठा फटका बसेल तो मात्र एकनाथ शिंदे यांनाच बसू शकतो. तो भाजपला बसणार नाही, तो राष्ट्रवादीलाही बसणार नाही, कारण राष्ट्रवादीने जे 4 नेते वगळलेले आहेत मोठे, त्यापैकी एकटे भुजबळ सोडले तर बाकीचे जे नेते आहेत, दिलीप वळसे पाटील, भांडणं हा त्यांचा काही प्रांत नाही किंवा वाद घालणं हा त्यांचा काही पिंड नाही, त्यामुळे अभ्यासू पद्धतीने आपलं काम करावं आणि राजकारण करावं हा त्यांचा स्वभाव आहे. धर्मराव बाबा आत्राम यांचा जर विचार केला तर ते तसे मौनी बाबा म्हणून नेते ओळखले जातात. संजय बनसोडे हे परावलंबी आहेत, त्यामुळे सगळ्यात अधिक अडचण ही या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये एकनाथ शिंदे यांची झालेली आहे आणि ती अडचण दिवसागणिक वाढू नये यासाठी त्यांना खबरदारी घ्यावी लागेल. सध्या नागपूरचं जे तापमान आहे ते 7 अंश सेल्सिअस इतकं आहे. या गोठवणाऱ्या थंडीमध्ये हे या नेत्यांचं राजकारण गोठलं नाही म्हणजे कमावलं, इतकंच या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर आपण सांगू शकतो. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हे जे सगळे बंडोबा आहेत किंवा हे जे सगळे नाराज आहेत, त्या नाराज महाराजांना शांत करण्यामध्ये पक्षाचे तिन्ही पक्षांचे नेते यशस्वी होतील असं आपल्याला वाटतं का? एकनाथ शिंदे यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न त्यांच्या पक्षातले vijay shivtare किंवा तानाजी सावंतांसारखे नेते सतत करत असतात, यावर एकनाथ शिंदे उपाययोजना करू शकतात का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्र हो, आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यातलं विवेचन आपल्यापर्यंत सुपूर्द करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत. आपण आमच्याशी जोडले जा. आपण जर टाईम महाराष्ट्र अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. कुणाचीही भीडभाड न ठेवता, कुठल्याही पक्षाचा मुलाहिजा न बाळगता, जे योग्य असेल त्याला योग्य म्हणण्याचा आणि जे अयोग्य असेल त्यावर बोट ठेवण्याचं धाडस टाईम महाराष्ट्र सातत्यानं करत आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.